आरती मात तुम्हारी जो नर नित गाता, मैया जो नर नित गाता, दास वही सहज में, दास वही सहज में, मुक्ति को पाता। जय गंगे माता, जय गंगे माता, मैया जय गंगे माता। जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता, मन वांछित फल पाता। ओ जय गंगे माता।
उपस्थित सर्वांनी टाळ्या वाजवत आपण या आरतीमध्ये सहभाग दर्शवायचा आहे.
सहस्रलोचना प्रभात शीर्षलेखशेखर प्रशोणिधूलिधोरणी विभूषणान्यपीठभु भुजङ्गराजमालया
असंख्य दिव्यांच्या या दीपोत्सवामध्ये आणि आपल्या सर्वांच्या भक्तांच्या साक्षीने हा सोहळा पार पडतोय.
धनञ्जयस्फुलिङ्गमा निरीतमञ्चसायनं नमामि बिम्बनायकं सुधामयूखरेखया विराजमानशेखर महाकपालि सम्मते शिरोजटारमस्तुम करालपालपट्टिका कर भग भगज्वल धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्रनन्दनी कुशाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पनीतिलोचने रतिर्मम नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुर भुवो निषेधने तमा प्रबन्ध बन्ध कन्धर निलिम्ब निर्झरीधरस्तनोति कृति सिन्दुर कलानिधान बन्धुराशयब्दगपुरन्दर प्रफुल्ल नील पङ्कजा प्रपञ्चकालिमा प्रभा वरं मृकण्ड कन्दरे रुचि प्रबन्ध कन्दर स्मराक्षितां पुरक्षितं भवाक्षितां मखाक्षितं गजाक्षितान्तकाक्षितां तमन्तकाक्षितं भजे अथर्व सर्वमङ्गला कला कदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी जिह्वरामधोप्रभ स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं दमन्तकान्तकं भजे जयात्मभुजङ्गमाश्वमाश्वस इमेकमाश्वमासुराकरालबालहान्तमा इमे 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 ध्वनं मृदङ्गचूटमङ्गल ध्वनिक्रमा प्रवर्तिता प्रचण्ड ताण्डव शिव दशाकृचित्तकल्पयो भुजङ्गमौक्तिकास्रतो गरिष्ठरत्नरो स्वयो सुरविपक्ष पक्ष त्रिनारविन्द्र चक्षुषो प्रजामहीन्द्र मन्द्रयो समाप्रभ.
औरंगाबादकर, जी एस बी टेम्पल ट्रस्टचा C O C O projects म्हणून मला भूमिका देण्यात आली आहे. दोन हजार बारा तेराला हा ही जी संकल्पना आहे बाणगंगा महाआरतीची, ती मी ट्रस्टसमोर मांडली होती. त्याप्रमाणे आमचे ट्रस्टी आहेत इथे उभे, त्यांनी सगळ्यांनी ती जी संकल्पना आहे ती ॲक्सेप्ट केली आणि दोन हजार बारा तेरापासनं आज दहा वर्ष झाली आहेत, कोविडची दोन वर्ष सोडून मोठ्या प्रमाणात आपण ही बाणगंगा महाआरती जी एस बी टेम्पल ट्रस्टतर्फे ऑर्गनाईज करतो. बाणगंगा हे तीर्थक्षेत्र आहे, जी एस बी टेम्पल ट्रस्टच्या खाजगी मालकीचं आहे. मुंबईतलं सगळ्यात पुरातन स्थान आहे. भगवान श्री रामांनी इथे बाण मारून गंगा उत्पन्न केली म्हणून बाणगंगा, आणि संस्कृतमध्ये वाळूला वालुका म्हणतात, तर वालुकेचं शिवलिंग बनवलं म्हणून वाळुकेश्वर महादेव म्हणून हे वाळुकेश्वर महादेवाचं मंदिर प्रसिद्ध आहे. समस्त मुंबईकरांसाठी आज ही बाणगंगा हे एक प्रतिष्ठेचं धार्मिक आणि अतिशय भावपूर्ण असं श्रद्धास्थान निर्माण झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी एस बी टेम्पल ट्रस्टला बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडॉर हा डिक्लेअर करायचा आहे. त्याच्यासाठी समस्त मुंबईकरांनी सहभागी व्हावं आणि हा संदेश पंतप्रधानांपर्यंत पोचावा अशी आमच्या ट्रस्टची आणि आयोजकांची म्हणून इच्छा आहे. आणि बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडॉर हा प्रमोट व्हावा एवढंच या मागचं उद्देश आहे. नुसतं आरती करून आरती करून काही होणार नाही, आपल्याला रिस्टोरेशन करायचं आहे. ही जी काही जुनी वास्तू आहे त्या वास्तूचं जतन करायचं आहे. अकराव्या शतकामध्ये शिलाहार राजांनी हे मंदिर पुन्हा बांधलं होतं. हे मंदिर हे मंदिर बघून अंबरनाथ महादेव मंदिराची स्थापना केली गेली होती. त्याच्यामुळे अंबरनाथ महादेव मंदिर हे इतकं अप्रतिम आहे, तर आपलं वाळकुश वाळकेश्वर महादेव मंदिर हे पुन्हा तसं पुनर्स्थापित व्हावं अशी आमची इच्छा आहे. कारण सतराव्या शतकात पोर्तुगीजांनी ते उद्ध्वस्त केलं होतं. तर कॉरिडॉरचा हा एक भाग असेल. त्यानंतर रामकुंड म्हणून एक परिसराचे अवशेष आपल्याला सापडले आहेत की जिथे दशरथाचं भग- भगवान श्रीरामांनी अस्थि विसर्जन केल्याचं आख्यायिका आहे. आणि हा रामकुंड समुद्राकडे जिथे बाणगंगा जाते त्या ठिकाणी हा रामकुंडाचा परिसर आहे. अस्थि विसर्जन हे आम्हाला बाणगंगेतनं थांबवायचं आहे आणि खरं रामकुंड आम्हाला तिथे पुन्हा प्रस्थापित करायचं आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटला सुद्धा इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे, कारण तिथे आज आपलं दुर्दैव असं आहे की तिथे आज झोपड्या झाल्यात आणि तिथे कचरा कुंडी आहे. तर सर्व मीडियानी सुद्धा आम्हाला या बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडॉरसाठी सहकार्य.
मागील काही वर्षापासून बाणगंगेच्या महाआरतीला लोकांचा प्रचंड प्रतिसाद लाभतोय. कोरोनाची दोन वर्ष सोडलीत ती एक मर्यादित स्वरूपात बाणगंगेची महाआरती झाली. तर आता जी लोक येत आहेत त्यांच्या येण्या जाण्याचं जे नियोजन आहे त्या नियोजनामध्ये कुठेतरी अभाव निर्माण झालेला आहे, काय सांगा?
नक्कीच इथे येणारे जे रस्ते आहेत ते अतिशय निमुळते आहेत आणि जेव्हा एखादं मॉन्युमेंट ग्रेड वन मॉन्युमेंट म्हणून जर पुरातत्व खात्याने डिक्लेअर केलेलं आहे आणि स्टेटचं हे ग्रेड वन मॉन्युमेंट आहे, तर ह्याच्याकडे येणाऱ्या रस्त्यांचा विचार केला गेला पाहिजे, इथल्या पार्किंगचा विचार केला पाहिजे. आणि आमचं म्हणणं असं आहे की वाळकेश्वर महादेव मंदिर आणि समुद्राकडे मध्ये भरपूर झोपड्या आहेत, हजारो झोपड्या आहेत. या सगळ्या जेव्हा जातील तेव्हा आपण कॉरिडॉर करू शकतो. जसं मुर्डेश्वर स्थान आहे, तर कॉरिडॉर ही संकल्पना त्याच्याचसाठी आहे की ज्याच्यामध्ये रस्त्यांपासून पार्किंगपर्यंत सगळ्याचा विचार होईल आणि सर्व भाविक इथे भाविक म्हणून यावेत. हे तीर्थक्षेत्र आहे. गव्हर्नमेंट.
करचरणकृतवाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं विहितं सर्वमेतत् क्षमस्वं. जय जय करुणाब्जे श्री महादेव शंभो, हर हर करुणाब्जे श्री महादेव शंभो, शिव शिव करुणाब्जे श्री महादेव शंभो. नमः पार्वती पतये, हर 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 महादेव.
अ, सर, काय सांगणार, आज इथं महाआरती झाली, लोकांचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतच चालला, दरवर्षी जास्त लोक येतात, कशा प्रकारची मॅनेजमेंट टीम पुढे पण असणार आणि आताही झाली?
जी एस बी टेम्पल ट्रस्टच्या वतीने आणि आम्ही काही सहयोगी संस्थेच्या वतीने, जसे की आमची ऊर्जा फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर यावर्षी बृहन्मुंबई महानगरपालिकेने देखील त्यात सहभाग घेतला आणि अशा अनेक स्वयंसेवी संस्था आहेत. गेली अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी सगळेजण मिळून अतिशय भक्तिभावाने, आनंदाने त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी महागंगा आरती या ठिकाणी साजरी करतो. आणि आपण पाहिलं असेल की दरवर्षी गर्दी प्रचंड वाढत चाललेली आहे. आज या ठिकाणी आम्हाला पंधरा हजाराचा अंदाज होता, जवळपास बावीस हजारापेक्षा जास्त गर्दी आज या ठिकाणी पाहायला मिळून आलेली आहे. त्यामुळे आमचा जो मानस आहे, ही गंगा आरती सुरू करण्याचा जो मानस आहे तो याच्यासाठी आहे की आपण सगळेजण वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री आपण जातो, जसं वाराणसीला जातो, त्याच्यानंतर आपण ऋषिकेशला जातो, हरिद्वारला जातो, त्या ठिकाणी देखील दररोज किंवा काही ठराविक तिथीच्या वेळेला गंगा आरती होते. आज रामायण काळातील असलेलं एक तीर्थक्षेत्र बऱ्याच लोकांना, मुंबईत राहणाऱ्या लोकांना देखील माहिती नाही की एक क्षेत्र रामायण काळातलं आहे आणि त्यावेळेला ते बाणगंगा निर्माण झालेली आहे. त्याचं पूजन आणि आजची ही आरती त्याचं एक विशेष महत्त्व आहे आणि त्याचमुळे एवढं प्राचीन आणि पवित्र तीर्थक्षेत्र जे आहे याच्यासाठी बाणगंगा कॉरिडॉर निर्माण झालं पाहिजे अशी मागणी गेली अनेक वर्ष आम्ही करतोय. आणि लवकरच जी एस बी टेम्पल ट्रस्टचे जे सर्व सदस्य आहेत, ट्रस्टी आहेत, त्याचबरोबर आमची ऊर्जा फाउंडेशन असेल, याच्या अगोदर मागच्या वेळेला जे उज्जैन जगद्गुरू आले होते त्यांनी देखील हमी दिलेली आहे की तुम्ही सगळेजण त्याचा आराखडा तयार करा आणि आपण सगळेजण पंतप्रधान मोदीजींच्या भेटीला जाऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर निश्चितच आपल्याला पाहायला मिळेल की आगामी कालामध्ये जसं वाराणसी कॉरिडॉर झालं, त्याच्यानंतर आपलं महाकाल चं झालं, त्याच प्रकारे बाणगंगा सुद्धा कॉरिडॉर आपल्याला आगामी कालावधीमध्ये पाहायला मिळेल.